ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजीराव पाटील यांचे भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं कौतुक. इचलकरंजी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी वस्त्रनगरीत संपन्न झालेल्या कार्यक्रमावेळी बोलताना सुरेश हाळवणकर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांचे असणारे जवळचे संबंध सर्वश्रुतच आहेत. ज्या ज्यावेळी देवेंद्रजी कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर येतात, त्या प्रत्येक वेळी आमदार शिवाजीराव पाटील आवर्जून उपस्थित असतात. यातून त्यांच्या मनात देवेंद्रजींबद्दलचा असणारा आदर, प्रेम, आपुलकी दिसून येते. वस्त्रनगरी इचलकरंजी येथे मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यक्रमात बोलताना भाजपा प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी आमदार सुरेशजी हाळवणकर यांनी या आठवणींना उजाळा दिला. पाहूया ते काय म्हणतात. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
चंदगडचे आमदार चंदगडहून आले. जेव्हा जेव्हा देवेंद्र येतात त्यावेळी शिवाजीराव तुमची उपस्थिती बाकी असते. जनादेश यात्रेला महाराष्ट्रात इचलकरंजीमध्ये शिवाजीराव होते आणि देवेंद्रजींनी ठाण्यामध्ये घोषणा केली, हा चंदगडचा भावी आमदार आहे आणि हा भावी आमदार अपक्ष म्हणून निवडून आला महायुती असताना सुद्धा. असे शिवाजी पाटील.